मौल्यवान वस्तूंची महिलांनी सार्वजनिक ठिकाणी जाताना काळजी घ्यावी, उपनिरीक्षक उमादेवी यांचं आवाहन. वाढत्या चोरींच्या घटनामुळे महिलांनी दक्ष राहावं. निपाणी शहरासह परिसरात दिवसेंदिवस चोरी, लुटमारीच्या घटना वाढत आहेत. चोरीचे प्रकार रोखण्यासाठी पोलीस प्रशासन सदैव प्रयत्नशील आहे. पोलिसांबरोबरच नागरिकांची जबाबदारी असून नागरिकांनी पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं, असं आवाहन निपाणी शहर पोलीस ठाण्याच्या उपनिरीक्षक उमादेवी यांनी आयोजित पत्रकार बैठकीत केलं. उमादेवी पुढे म्हणाल्या, सध्या शहर पोलीस ठाण्यात चाळीस पोलीस कर्मचारी कार्यरत आहेत. बंदोबस्तासाठी ही संख्या अपुरी पडते. निपाणी शहरात प्रामुख्यानं साठ सराफी दुकानं, चाळीस बँकांचा समावेश आहे. त्या ठिकाणी सुरक्षितता असणं गरजेचं आहे, मात्र तसं दिसत नाही. अनेक ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे आवश्यक असताना त्याकडे दुर्लक्ष होते. नागरिकांच्या मध्ये जनजागृतीसाठी महाविद्यालयामधील एनसीसी व व्हाईट आर्मीच्या विद्यार्थ्यांसोबत जनजागृती करण्यासाठी प्रयत्नशील आहोत. महिलांनी सार्वजनिक ठिकाणी फिरताना सोन्याचे दागिने घालू नये. अंधारात आणि पहाटेच्या वेळी कमी रहदारी असलेल्या भागात एकटं फिरू नये. मास्क घालून किंवा हेल्मेट घालून संशयास्पद दुचाकीवरून नागरिक दिसल्यास आढळल्यास त्याची तक्रार पोलिसात करावी. निर्जन भागात एकटं फिरू नये. यात्रा आणि गर्दीच्या ठिकाणी पैशाचे पाकिट, मोबाईल आणि मौल्यवान वस्तूंवर लक्ष ठेवा. घरात सोन्याचे दागिने, पैसे आणि मौल्यवान वस्तू असतील तर बॅ- बँकेच्या लॉकरमध्ये ठेवण्याची व्यवस्था करावी. घरासमोर व रस्त्यांवर सीसीटीव्ही कॅमेरे बसवावेत. बसमध्ये आणि बसस्थानकावर प्रवास करताना आपले दागिने, पैसे आणि मोबाईल सुरक्षित ठेवावेत, असं सूचना त्यांनी देत नागरिकांना सजग राहण्याचं आवाहन केलं आहे.